हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते आणि तसेच आपल्या चॅनलमध्ये पण shashwati मम्मी लाईफस्टाईलमध्ये. तर चला मग व्हिडिओला केलेली सुरुवात. आणि आत्ता संध्याकाळचे पाच वाजलेले, तर shashwatiला घेऊन आले मी आत्ताच आणि त्याच्यानंतर तिचं आवरून दिलं, ड्रेस वगैरे चेंज केला तिचा आणि कपडे आणले होते बाहेरून काढून, तर त्याच्याच घड्या घालायचं चाललं होतं इथं. तर इथं कपड्याच्या घड्या घालत होते मी आणि थोडेसे भांडे पण आहेत ते पण घासायचे आहेत. तर अशी मी संध्याकाळची कामे आवरत असते, कारण थोडासा उशीर झाला ना, shashwatiला घेऊन आल्याच्यानंतर थोडासा उशीर झाला ना मग बराचसा वेळ हा कामं तसेच राहतात. त्यामुळे कसं shashwatiला घेऊन आले की पटकन आवरून घेत असते. तर त्याच्यानंतर मग कपडे वगैरे आवरले आणि shashwatiला आणि शिवला दूध वगैरे करून दिलं, दोघांनी दूध पिले आणि ते खेळायला गेले. तर आत्ता साडेसहा वाजलेत आणि दिवाबत्तीचा टायमिंग झाला आहे. तर आत्ता कसं आहे ना, दिवस छोटा आहे त्याच्यामुळे लवकर अंधार पडतो, तर लवकरच दिवाबत्ती करावी लागती. नाही तर आता संक्रांतीच्या पुढं बघा थोडासा दिवस मोठा मोठा होत चालत, तर सात वाजता दिवस मावळतो, त्यावेळेस थोडीशी उशिरा दिवाबत्ती करावी लागती. तर इथं मी देवापुढे एक उदबत्ती आणि दिवा लावत असते आणि बाहेर तुळशीला फक्त दिवा लावते. तर इथं देवापाशी देवाची देवपूजा करून घेते, जे काही आपली संध्याकाळची असती दिवाबत्ती धूप वगैरे लावण्याची. तर धूप मी कधी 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 लावते, कधी कधी नाही लावत, पण शक्यतो लावत असते. संध्याकाळी सकाळी तर लावतेच. आणि त्याच्यानंतर मग दिवाबत्ती झाली, मग साहेब आले होते तर त्यांना पण चहा करून दिला आणि तूप केलेलं होतं. तर ही बरणी बघा समोर तुम्हाला दिसत असेल, ती ह्या तुपाची रिकामी झाली होती, तर ती पण मला घासून काढायची होती, म्हणजे दुसरं केलेलं तूप आहे ना त्यात टाकायचं. तर त्याच्यानंतर मग मुलांपाशी थोड्या वेळ बसले, त्यांचा अभ्यास होता त्यावेळेस ते करतायत पलीकडे अभ्यास. ते हे आल्याच्यानंतर मग यांना पण चहा दिला आणि थोड्या वेळ बसले त्यांच्याचपाशी. कसं असं नाही की म्हणजे मुलांनाच टाईम वगैरे द्यायचा, तर घरातल्या प्रत्येक माणसाला टाईम हा दिलाच पाहिजे. आणि थोड्याशा आपल्यात पण म्हणजे कसं असतं नवरा बायकोत पण थोडंसं कन्व्हर्सेशन झालंच पाहिजे. तर इथं मी त्यांच्यासोबत थोड्या वेळ बस बोलत बसले होते आणि त्याच्यानंतर मग shashwatiचा चालला होता खेळ, तर ती खेळत होती. आणि आता आठ वाजले तर स्वयंपाकाला लागले मी इथं. स्वयंपाकात फक्त मला दोन भाकरी बनवायच्या होत्या. त्यांना विचारलं मी दोन भाकरी बनवू का, आणि भाजी तर दुपारची होती थोडीशी भाजी, आणि शिव म्हटला मला दूध खायचे बाजरीची भाकरीसोबत, तर मग भाकरी बनव म्हणून भाकर बनवायला घेतली. पण कसं असतं ना, प्रत्येकाच्या घरात खाण्यापिण्याची सगळ्यांची वेगवेगळी चॉईस असती, तर तसंच आमच्याकडे पण आहे. तर shashwatiला भाकरी बिलकुल आवडत नाही, तर ती आधी मी म्हटलं होतं खीर आणि चपाती बनवते, पण शिव म्हटला नको मला भाकरी पाहिजे, दूध खायचं आहे. तर मग म्हटलं जाऊन द्या, सगळ्यांसाठी भाकरीच बनवते. पण नंतर shashwati म्हटली नाही मला चपाती पाहिजे, मला खीर आणि चपातीच खायची आहे. तर मग परत दोन तीन भाकरी बनवून घेतल्या. ॲक्च्युली काय झालं ना, मी तीन चार भाकरी बनवल्या आणि त्याच्यानंतर म्हटली ती मला, मला वाटलं खाईन थोडीशी भाकरी, पण नाही म्हटली ती, म्हटली मी नाही खाणार भाकरी. तर मग मी तीन चार भाकरी बनवल्या आणि त्याच्यानंतर मग तिच्यासाठी पण थोडीशी कणिक मळून एक चपाती करून घेतली आणि थोडीशी खीर पण केली, थोडी जास्तीचीच केली, कारण कसं आहे उद्या पण खातीन, म्हणजे शिवला पण आवडत असती तर तो पण उद्या पण खाईन, म्हणून म्हटलं थोडीशी जास्तीचीच बनवावी, तर थोडी जास्तीचीच बनवली. आणि इथं माझ्या भाकरी चालू होत्या. तर असंच प्रत्येक प्रत्येकाचं वेगवेगळं असलं ना मग कसं स्वयंपाकात थोडेफार बदल होतातच. पण कसं आहे सगळ्या खायचं तरी मुलं तरी किती खात असतात, पण नाही त्यांच्या मनासारखं केलं तर मग जेवत नाहीत. त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊन द्या, कितीक वेळ लागायचा, त्याच्यासाठी मग थोडीशी खीर पण बनवली आणि त्याच्यासाठी एक चपाती पण बनवून दिली. आणि इथं माझ्या भाकरी पण चालू होत्या. तर आणि सगळ्यांच्याच घरात असतं असं, माझ्याच घरात नाही, बऱ्याच म्हणजे सगळ्यांच्याच घरात, कारण हाताची पाची बोटं सारखीच नसतात, तसंच सगळ्यांच्या खाण्यापिण्या म्हणजे सा सेमच असतं असं नाही. काहींना बाजरीची भाकरी आवडते, काहींना ज्वारीची आवडते, तर काहींना चपाती, असं तर असतंच प्रत्येकाच्या घरात. पण आमच्या घरात मोस्टली मला आणि शिवलाच बाजरीची भाकर आवडती, साहेबांना तर ज्वारीची लागते आणि shashwatiला तर चपातीच लागते. तर असं चालूच असतं.
तर तुम्ही बघत असताना मला स्वयंपाक करता करता जांभळ्या पण यायला लागले. तर चला मग भाकरी वगैरे करून घेते आणि नंतर मग दाखवते तुम्हाला पण. तर आजचा तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर हे बघा, इथं मी shashwatiसाठी एक पोळी चपाती पण करून घेतली आणि खीर पण बनवली आणि थोडासा शेंगदाण्याचा म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा पण बनवते. तर कसं आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा आहे ना थोडासा म्हणजे कमीच परतून घ्यायचा, जास्त परतून नाही घ्यायचा, म्हणजे छान टेस्ट लागते. तर सकाळची तयारी इथं शेंगदाणे पण भाजून ठेवले मी. सकाळी कशी खूप घाई होती कामाची त्याच्यामुळे. आणि इथं मी ठेचा पण बनवून घेते. तर ठेचा आहे ना जास्त परतायचा नाही, थोडंसं कमीच परतायचं, म्हणजे खायला पण त्याची टेस्ट वेगळीच लागते. तुम्ही एकदा असं करून बघा. थोडंसं फक्त तेल टाकायचं आणि खालीवर करून घ्यायचं, जास्त परतत बसायचं नाही. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघत असाल तर सेम माझा ड्रेस कपडे आहेत. तर कारण हे दोन्ही व्हिडिओ मी एकाच दिवशी बनवले. तर कालचा व्हिडिओ हा सकाळी बनवला होता आणि हा व्हिडिओ मी संध्याकाळचा म्हणजे नाईट रुटीन तुमच्यासोबत शेअर कर करत करणार आहे. तर हा व्हिडिओ संध्याकाळचा आहे. तर हे बघा, असा थोडासा परतून घ्यायचा, ठेचा खूप जास्त नाही परतायचा. नंतर मग सगळ्यांना जेवायला वगैरे घेतलं आणि मी पण जेवायला बसले. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याच्यानंतर मग बाकीचं सगळं म्हणजे झाडून वगैरे भांडे वगैरे घासले आणि किचन पण क्लीन करून घेतलं. तर तुम्ही बघा किचनचा व्ह्यू कसा दिसतोय. किचन स्वच्छ केल्यावर आणि मनाला जे समाधान मिळतं ते तर वेगळंच, असं स्वच्छ आणि नीटनेटकं किचन असेल तर. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय, गुड नाईट.